जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. खालिद का शिवाजी चित्रपटाचा वाद विकोपाला गेला आहे. सेन्सर बोर्डाने नोटीस पाठवलेली आहे चित्रपटाला. चित्रपट प्रदर्शित होणार नाही अशा पद्धतीची एक बातमी सध्या कानावर आलेली आहे. तो होणार किंवा त्याला तुर्तास थांबवलेला आहे हे आपण बघूच. या चित्रपटाच्या बाबतीत खूप वाद प्रतिवाद सुरू आहेत. कान्समध्ये हा चित्रपट गेलाच कसा? आता मुळात ते कान्स असो किंवा कुठलाही फिल्म फेस्टिवल असो किंवा ऑस्कर असो, या ठिकाणी चित्रपटांच्या निवडीची प्रक्रिया काय असते, तिथे चित्रपट कसे जातात, त्यामध्ये सरकारी हस्तक्षेप किती असतो, हा संशोधनाचा विषय आहे, संशोधनाचा भाग आहे. जिथे मराठीमध्ये आणि हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये 60-70% सिनेमे हे एजेंडा बेस, हे प्रोपगंडा मूव्हीज आहेत. त्याच्यामध्ये काही ना काही धर्माच्या विरोधात, इतिहासाच्या विकृतीकरणाच्या संदर्भात एजेंडे राबवले जात असताना कुठल्या कुठल्या चित्रपटावर कसा कसा वॉच ठेवावा हाही मोठा प्रश्न आहे. जवळपास सगळ्या चित्रपटांमध्ये काही ना काही, काही ना काही आपल्याला हे बघायलाच मिळतं. धर्माची प्रतिमा तिथे मलिन केल्या जाते, इतिहासाचं विकृतीकरण केलं जातं, हे आपण बघतो. या सगळ्या प्रक्रियेमधून हे चित्रपट फिल्म फेस्टिवल्ससाठी जातात कसे, त्यांना तिथे रिकग्नायझेशन कसं भेटतं. आता आपल्याला ही गोष्ट माहिती आहे की जवळपास सर्व क्षेत्रामध्ये, कलाक्षेत्र, मनोरंजन क्षेत्र, साहित्य क्षेत्र, चित्रपट क्षेत्र यामध्ये डाव्या विचारसरणीचा भरणा खूप जास्त आहे, अधिक आहे. त्यामुळे अशा प्रकारचे चित्रपट बनणे ही खूप स्वाभाविक गोष्ट आहे. निवड प्रक्रियेमध्ये कोण लोक बसतील, काय बसतील आणि त्या तिथे कशा पद्धतीच्या लोकांना बसवावं हा शासनावर जरी त्याचं सगळा डोलारा अवलंबून असला तरीसुद्धा त्या क्षेत्रामध्येच त्या विचारसरणीची लोकं भरलेली असताना आपल्या विचारसरणीची किंवा आपल्या म्हटल्यापेक्षा एक व्यावहारिक स्पष्ट सांगायचं झालं तर निष्पक्षपाती, ज्यांना कुठल्याही विचारसरणीची ते कुणाही विचारसरणीच्या बाजूने नाही तर ते केवळ मनोरंजन आणि कला याच्याशी प्रामाणिक आहेत, अशा लोकांना तिथं बसवण्याची आवश्यकता आहे, गरज आहे. आज दुर्दैवाने ती लोकं कुठेही सेन्सर बोर्डामध्ये म्हणू नका, निवड प्रक्रियांमध्ये म्हणू नका, कान्समध्ये जी निवड प्रक्रिया होते किंवा चित्रपट निर्माते म्हणू नका, चित्रपटाचे कलाकार म्हणू नका, या सगळ्यांमध्ये डाव्या विचारसरणीचा, वामपंथी विचारसरणीचा प्रभाव सर्वाधिक आहे, हे सत्य आपण नाकारू शकत नाही. त्यातल्या त्यात आपल्या आशिष शेलारांसारखी लोकं असतात जे कुठल्याही पद्धतीचा अभ्यास न करता एकदम येऊन अशा चित्रपटांची पाठराखण करतात, त्याच्यावर भाष्य करतात, त्याचं समर्थन करतात. नंतर पक्षाला सगळ्यांना यू टर्न घ्यावा लागतो.
मी खूपदा बोललेलो आहे की पक्षांतर्गतच कार्यशाळांची आवश्यकता आहे. धर्माच्या बाबतीत, इतिहासाच्या बाबतीत आपला कॉमन मिनिमम प्रोग्राम काय आहे, आपण कोणाशी भांडतोय, हे मिथकांची लढाई आहे, ही नरेटिव्हची लढाई आहे, त्याच्यावर आपण कसं व्यक्त व्हावं, कसं भाष्य करावं. फातिमा शेखच्या बाबतीतही आपण बघू शकतो की भाजपा असो किंवा शिंदे गटाची शिवसेना असो, या काल्पनिक पात्राच्या जन्मदिवसाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यामध्ये हे लोक अग्रसर होती. एवढंच काय, कोरेगाव भीमाचा विजयोत्सव सुद्धा साजरा करण्यामध्ये हे लोक अग्रेसर असतात. हे सगळ्यात पुढे असलेले आपण बघू शकतो. त्यामध्ये गिरीश बापटांसारखे लोक, राजकुमार बडोलेंसारखे लोक, आज गिरीश बापट आपल्यामध्ये हयात नाही आहेत, पण असे भाजपाचे बरेचसे नेते कोरेगाव भीमाच्या कार्यक्रमामध्ये हिरिरीने सहर्ष सहभागी झालेले आपल्याला दिसतात. त्या जागेचा वाद काय आहे, त्या जागेचा इतिहास काय आहे, ती खरोखर 500 विरुद्ध 28,000 अशी लढाई होती का, ती खरोखर जातीयंताची लढाई होती का, तिथे एखाद्या समितीची स्थापना करून समितीचा निर्णय येईपर्यंत त्याला कुठल्याही पद्धतीचा पाठिंबा अथवा विरोध न दाखवता तिथे उदासीन भूमिका घेणे अपेक्षित असतं आम्हाला सरकारकडून सुद्धा, न्यायालयाकडून सुद्धा. पण आमच्या नेहमी कायमस्वरूपी अशा ठिकाणी अपेक्षाभंग होत आलेला आहे आणि ही गोष्ट आपल्याला मान्यच करावी लागेल. सरकारला डिप्लोमॅटिक राहावं लागतं, डिप्लोमसीमध्ये त्यांना खेळावं लागतं, मुसद्दीगिरी ज्याला आपण म्हणतो, त्यांना कोणालाही दुखावून चालत नाही, त्यांना कोणालाही कुठल्याही घटकाला त्रास देऊन चालत नाही. पण याचा अर्थ असा नाही ना की तुम्ही तुमच्या बहुसंख्य मतदारांना गृहीत धराल, तुम्ही त्यांना टेकन फॉर ग्रँटेड घेऊ शकत नाही. ही गोष्ट सुद्धा सरकारने लक्षात घेणं गरजेची आहे. त्याच्यामुळे कान्स असो किंवा कुठलाही चित्रपट महोत्सव असो, त्या चित्रपटांमध्ये चांगले आणि दर्जेदार चित्रपट जातील जे आपल्या धर्माला, आपल्या इतिहासाला चुकीच्या पद्धतीने मांडणार नाहीत, याची जबाबदारी सरकारने घेणे गरजेची आहे, आवश्यक आहे आणि तशा पद्धतीची लोकं तिथं बसवणं आवश्यक आहे. मनोरंजन क्षेत्रावर, साहित्य क्षेत्रावर करडी नजर सरकारने ठेवावी अशी आमची अपेक्षा आहे. दुसरा याच्यात असा विषय आहे की खालिद का शिवाजी हा चित्रपट प्रदर्शित जर तुम्हाला करायचा असेल तर तो नियम आणि अटींसोबत प्रदर्शित व्हावा. खालिद का शिवाजी प्रदर्शित झाल्यानंतर तुमच्या मते काय परिवर्तन होणार आहे? तर समाजाला मुस्लिम समाजाची भूमिका समजणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल, असं सुभान अली सारख्या लोकांचं म्हणणं येतं. चित्रपट निर्माते दिग्दर्शक सुद्धा तसं म्हणतात की इथल्या मुसलमानाच्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी वास करतात, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल इथल्या मुसलमानांमध्ये फार आपुलकी आहे. मग याच्यासाठी तुम्ही छत्रपती संभाजीनगर नावाचा विरोध करत ते औरंगाबादच राहिलं पाहिजे याच्यासाठी तुम्ही स्वाक्षरी मोहीम घेतली होती का? हे आहे का तुमचं छत्रपतींच्या बद्दलचं प्रेम? हा मोठा सवाल आहे. राष्ट्रीय चिन्हांबद्दल, राष्ट्रीय प्रतीकांबद्दल तुमच्या मनातली भावना, आम्ही Bharat Mata Ki Jai म्हणणार नाही असं ते म्हणतात आणि त्यांचे पाठीराखे, त्यांच्यासाठी इथे चळवळी चालवणारे आम्हाला विचारतात की भारत माता तर पिता कोण? ते Bharat Mata Ki Jai म्हणणार नाहीत तर त्यांचं बरोबर आहे म्हणतात, कशाला त्यांनी माता म्हणावं? तुमच्या डाळ्या कुरवाळण्यात आमच्यातल्या अर्ध्या लोकांची हयात जात आहे. आजही कित्येक लोक हा प्रश्न विचारत आहेत की काय समस्या आहे खालिद का शिवाजी चित्रपट रिलीज होऊन देण्याबद्दल, का तुम्ही त्याला अडवता, का छत्रपती शिवाजी महाराज सर्वांचे होऊ नयेत? अरे मी म्हणतो का व्हावे?
खालिद का शिवाजी कशाला करायचं आहे? छत्रपती शिवाजी महाराज जर सगळ्यांचे असतील तर मग ह्यांनी ह्यांच्या भूमिका बदलाव्या ना, यांनी यांचा विरोध टाकावा ना. राष्ट्रगीताचा सर्रास अपमान करणारे आज कित्येक रिपोर्टर यांच्या मोहल्ल्यामध्ये जातात आणि त्यांना जेव्हा चार प्रश्न विचारतात तेव्हा त्या रिपोर्टरच्या अंगावर धावून जाणारी ही लोक, हम हमारी बाबरी लेके रहेंगे म्हणणारी ही लोक, ह्यांची लहान लहान ती पिल्लावडं जे इथल्या धर्माबद्दल अत्यंत वाईट पद्धतीने अनुद्गार काढतात. आज असे लाखो इंटरव्ह्यूज आपल्याला उपलब्ध आहेत. यांचे इमाम, मुल्ले, मौलवी लाईव्ह टेलिव्हिजनवर येऊन सांगतात की हमारे लिए कुरान सबसे ऊपर है. संविधान आणि कुराणाची तुलना केल्यानंतर ते स्पष्ट शब्दामध्ये कुराण सांगतात की आमच्यासाठी कुराण हे अधिक महत्त्वाचं आहे, अधिक जवळचं आहे. अशा वेळी या लोकांनी स्वतःला सिद्ध करायचं आहे की आम्ही यांना सिद्ध करण्यासाठी अशा पद्धतीचे चित्रपट बनवायचे आहेत, हा मोठा प्रश्न आहे. खालिद का शिवाजी जर का खरोखर आहे तर उद्या जर का आम्ही अशी मागणी केली की मशिदींमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा लावा, तर आमच्या विरोधात सर्वात आधी जितेंद्र आव्हाड आणि त्याचे पोसलेले कुत्रे येतील. कशाला तिथे ते अल्लाचं घर आहे, तिथे कुठल्याही मानवाची पूजा होऊ शकत नाही, ते सबबी द्यायला सुरुवात करतील मुसलमानांच्या आधी. मग जर का ला इलाहे इल्लल्लाह मोहम्मदुर रसूल अल्लाह, या मोहम्मद रसूल शिवाय दुसरा कुणीही आम्हाला चालत नाही, तर मग शिवाजी तुम्हाला का आपला करायचा आहे, का तुम्हाला तशा पद्धतीची मांडणी करायची आहे? तर ही मांडणी हिंदू समाजामध्ये संभ्रम पसरवण्यासाठी करायची आहे. उद्या जर का म्हटलं की बाबा छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा हा सगळ्यांचा भगवा आहे आणि तोच भगवा मशिदींवर फडकला पाहिजे, तर याला एक अतिरेकी स्टेटमेंट म्हणून, हे अतिरेकी वक्तव्य म्हणून मला उद्या हे अटक करतील लोक. माझी जर का मी अशा पद्धतीची मागणी पुढे रेटली तर म्हणजे भगवा आम्ही तिथे फडकवू शकत नाही, शिवरायांची प्रतिमा आम्ही तिथे लावू शकत नाही, मग खालिद का शिवाजी आला कुठून? कसं काय ते शक्य आहे? आम्ही Bharat Mata Ki Jai म्हणणार नाही, आम्ही राष्ट्रगीताला उभं राहणार नाही, आम्ही राष्ट्रगीताला सन्मान देणार नाही, आम्ही कुठल्याही पद्धतीच्या राष्ट्रीय प्रतिकापुढे, चिन्हापुढे झुकणार नाही, कारण की आम्ही अल्लाशिवाय कोणापुढे झुकू शकत नाही. आम्ही इथे राहून आम्ही पाकिस्तानचे झेंडे आपुलकीनं जमिनीवर उचलून आम्ही इथे राहून त्या इस्रायलच्या वादामध्ये पडायचं आहे, त्या सेव गाजासाठी आम्हाला इथे राहून आंदोलनं करायची आहेत, पण आम्हाला त्या ऑल आयज ऑन रफाचं आंदोलन करायचं आहे, पण आम्हाला इथल्या इथे पश्चिम बंगाल असो किंवा बांगलादेश असो, इथल्या हिंदूंना होत असलेल्या अत्याचाराच्या संदर्भात इथे जर का कुठला मोर्चा निघत असेल तर त्या मोर्चावर दगडफेक करायची आहे. अशा पद्धतीचे मोर्चे सुद्धा निघू द्यायचे नाही आहेत. यांना पुरी जगन्नाथच्या रथयात्रेपासून समस्या आहे, यांना रामनवमीच्या मिरवणुकीपासून समस्या आहे, यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीपासून समस्या आहे, यांना मिरवणुकींवर दगडफेक करायची आहेत, यांना बांगलादेशच्यासाठी तिथल्या हिंदूंच्या सपोर्टमध्ये काढलेल्या रॅलीजवर, मोर्चांवर दगडफेक करायची आहेत, तिथे त्यांना नारे द्यायचे आहेत. अशा पद्धतीच्या कृती यांना इथे करायच्या आहेत. आणि इथे कुठला खालिद का शिवाजी आला? कसा काय खालिद का शिवाजी आला? इस्रायलच्या प्रकरणामध्ये, त्या गाझापट्टीच्या प्रकरणामध्ये व्यक्त होणारे मुसलमान पश्चिम बंगाल आणि बांगलादेशमधल्या अत्याचारांबद्दल व्यक्त होताना आपल्याला का दिसत नाहीत?
काश्मीरमधल्या तिथल्या हिंदू नरसंहारावर व्यक्त होताना आपल्याला का दिसत नाहीत? एवढंच काय, तर उत्तराखंडमध्ये महापूर आला, त्या प्रलयावर हसणारी आणि जो हुआ वो अच्छा हुआ म्हणणारी ही जी जमात आहे, योगी आदित्यनाथ यांच्या वडिलांचा जेव्हा देहांत झाला, जेव्हा ते वैकुंठवासी झाले, तेव्हा तिथे जाऊन हसणारी ही जी विकृत जमात आहे, कुठल्याही चुकीच्या गोष्टीवर हसणारी ही जी जमात आहे, 11 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करणाऱ्या व्यक्तीच्या संदर्भात बोलताना त्या मुलीला भाभी भाभी म्हणून कमेंट करणारी ही जी जमात आहे, या जमातीने स्वतःच्या देशभक्तीचं सर्टिफिकेट आम्ही त्यांना देशभक्ती सर्टिफिकेट का मागू नये? हा प्रश्न तुम्ही आम्हाला नाही विचारू शकत. हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे की का तुम्ही हसताय बाबा, इथे हिंदूंचं नुकसान झाल्यानंतर, कुठे बाढ आल्यानंतर, इथे कुठे जलप्रलय आल्यानंतर तुम्हाला का हसायला येतंय, कुठे भूकंप झाल्यानंतर तुम्हाला का हसायला येतं, एखाद्या नेत्याचे आई वडील वारल्यानंतर तुम्हाला का हसायला येतं, एखाद्या बलात्काराचं समर्थन तुम्ही का करता, तुम्ही Bharat Mata Ki Jai का म्हणत नाही, तुम्ही राष्ट्रगीताचा अपमान का करता, तुम्ही पाकिस्तानचे झेंडे उचलून हृदयाला का कवटाळता, तुम्ही पाकिस्तान जिंदाबादचे नारे का देता, पाकिस्तान जिंकल्यानंतर तुम्ही फटाके का फोडता? ह्या पद्धतीचा प्रश्न आम्ही त्यांना विचारायचं सोडून त्यांनी पोचलेले हे भडवे आम्हाला येऊन प्रश्न विचारतात की तुम्हाला मुसलमानांशी काय तकलीफ आहे, तुम्हाला मुसलमानांपासून काय प्रॉब्लेम आहे. ही जी उलटी गंगा माझ्या देशामध्ये चालत आहे, ही जी उलटी गंगा माझ्या देशामध्ये वाहत आहे, याला सरळ करण्याचं काम आपलं आहे. आणि आम्हाला मुसलमानांबद्दल राग आहे असं तुम्हाला कोणी सांगितलं? के के मोहम्मद असो किंवा आमचे फैज खान असो किंवा मग रिजवान अहमद असो, APJ Abdul Kalam असो, असे कित्येक सारे नावं आहेत. आरिफ मोहम्मद सारखी लोक आहेत, राज्यपाल आहेत. असे कित्येक नावं आहेत की ज्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे, ज्यांच्याबद्दल आम्हाला सन्मान आहे. आम्हाला सलमान रश्दीपासूनही काही समस्या नाही आहे आणि आम्हाला त्या तारिक फतेह यांच्याबद्दल सुद्धा आदर होता. आता एवढी सगळी नावं, इरफान खानबद्दल सुद्धा प्रेम होतं, खूप चांगला उमदा ऍक्टर होता. आम्ही मुसलमानांचा द्वेष वगैरे तिरस्कार वगैरे करत नाहीये. त्यांनी आम्हाला तशा सबबी देऊ नये, त्यांनी आम्हाला तशी कारणं देऊ नये. ती लोक आम्हाला ती कारणं देत आहेत आणि त्या कारणांना तुम्ही कव्हर करण्यासाठी, त्यांची बाजू घेण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचे उपक्रम राबवत आहे आणि त्या उपक्रमांमध्ये या देशाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्ही उपयोग करताय, ही गोष्ट आम्हाला मान्य नाही. खालिद का शिवाजी चित्रपट तुम्हाला प्रदर्शित करायचा अवश्य करा, आनंदाने करा, पण ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला लागतील. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊन तुम्ही मशिदींवर खालिद का शिवाजी चित्रपट रिलीज झाल्यानंतर मशिदींवर भगवा फडकवा, मशिदींच्या आतमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरत्या घ्या, आम्ही आनंदानं स्वीकारू या सगळ्या गोष्टी, आम्ही आनंदानं ऍक्सेप्ट करू. पण तिथे आमचा मजहब आम्हाला परवानगी देत नाही, ही सबब तुम्ही पुढे करता. पण हिंदू धर्माच्या बाबतीत तुम्हाला इतक्या अपेक्षा हिंदू धर्माकडून आहेत की बाबा आम्ही आमच्या मंदिरांमध्ये नमाज पढायला उद्या सुरुवात करावी अशा तुमच्या अपेक्षा आहेत. तुम्ही लोककल्याणासाठी, जनकल्याणासाठी कुठलं अनुष्ठान करू शकत नाही, कारण की ते अंधश्रद्धा विरोधी कायद्याच्या अंतर्गत येते. पण तुम्ही रस्त्यावर बसून तुम्ही नमाज पढू शकता, तिथं मात्र अनिस मुंडकं घालून बसलेलं असते, त्यांचं सिलेंडर वर करून मातीमध्ये.
तर अशा पद्धतीने ह्या ज्याही दुटप्पीपणाच्या ह्या ज्या भूमिका इथे घेतल्या जात आहेत त्या भूमिकांना आमचा ठाम विरोध आहे, सपशेल विरोध आहे. आणि हेच कारण आहे की खालिद का शिवाजी चित्रपटाला आमचा विरोध आहे, होता आणि राहणार. अशा पद्धतीच्या सेक्युलर किड्यांना आम्ही कायमस्वरूपी विरोध करत राहणार. आणि जर का तुम्हाला सर्व धर्मसमभाव पाहिजे, जर का तुम्हाला सर्व धर्मनिरपेक्षता या देशामध्ये अपेक्षित आहे, तर हे एकतर्फी प्रेम चालणार नाही. प्रेम हे दुतर्फी असलं पाहिजे. आम्हाला त्या डरमधला शाहरुख खान नका बनवू तुम्ही. आम्ही मूर्ख लोक नाही आहे, आम्ही इथे येडे बसलेले नाही आहेत. दोन्हीकडून प्रेम असू द्या, दोन्हीकडून भाईचारा असू द्या, दोन्हीकडून सद्भावना असू द्या. त्यांचे ते नियम म्हणजे नियम आणि आमचे नियम आम्ही शिथिल करायचे, आम्ही फ्लेक्झिबल व्हायचं. त्यांनी रस्त्यावर नमाजी पडायचे, आम्ही रस्त्यावर महाआरती घेऊ शकत नाही. आम्हाला आमच्या देशामध्ये रामनवमीच्या परवानग्या काढाव्या लागतात. आम्हाला आमच्या देशामध्ये कुठे कुठे आरतीचे घंटे तुम्ही वाजवू शकत नाही, तिथं बंद करावं लागतं. तुम्हाला तुमचे प्रोसेशन थांबवावं लागतात. मुस्लिम बहुल भागातून तुम्ही तुमच्या देवाची यात्रा काढू शकत नाही. हे जेही प्रकार आपल्या देशामध्ये चालले आहेत ते तात्काळ बंद व्हावेत. अल्पसंख्याक अल्पसंख्याक म्हणून यांची हे जे फुगीर संख्या वाढत चाललेली आहे, त्यांच्या दाळ्या कुरवाडणं बंद झाल्या म्हणजे आम्ही खालिद का शिवाजी काय कुठल्याही पद्धतीचा चित्रपट आम्ही प्रदर्शित करण्यामध्ये आमचा काही विरोध असणार नाही. पण ह्या एकतर्फी प्रेमाला आमचा तुर्तास विरोध आहे आणि तो कायमस्वरूपीच राहणार आहे, कारण की ये नहीं सुधरेंगे, हमें पता है. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.